नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
किसान नगर इस्लामपूर येथील माजी नगरसेवक, किसान उद्योग समूहाचे संस्थापक मार्गदर्शक अशोकराव देसाई यांनी स्थापन केलेल्या किसान नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूर या पतसंस्थेचा सत्ताविसावा वर्धापन दिन सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी तीन तीस वाजता किसान नगर येथील संस्थेच्या समोरील प्रांगणात आयोजित करण्यात आला असून या निमित्ताने राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक जयंतराव पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांच्या अध्यक्षतेखाली व शहराचे माजी उपनगराध्यक्ष संजय कोरे व संस्थापक माजी नगरसेवक अशोकराव देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार असल्याची माहिती पतसंस्थेचे चेअरमन सचिन अशोकराव देसाई यांनी दिली. यावेळी बोलताना चेअरमन सचिन देसाई म्हणाले की इस्लामपूर शहरासह ग्रामीण भागातील गरजू लोकांना पतसंस्थेच्या माध्यमातून आर्थिक उत्पन्नाचे साधन निर्माण करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. आज सत्तावीस वर्षे पूर्ण होत असताना पतसंस्थेच्या प्रगतीचा आलेख हा नेहमी चढताच राहिला आहे. योग्य नियोजन, काटकसर व दैनंदिन कामातील सातत्य असल्याने संस्था प्रगतीपथावर येत आहे. संस्थेच्या वतीने नेहमीच महिलांसाठी हळदी कुंकू व माध्यमिक, उच्च माध्यमिक व इतर क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी व उत्तम यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्याचा सन्मान संस्था वतीने प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे व्हाईस चेअरमन भारत कदम, संचालक जालिंदर कोळी, मनीष जाधव, दत्तात्रय जाधव, बाळासो कोकाटे, तुकाराम नाळकर, धनाजी लोहार, अशोकराव गोरे, विशाल काळुगडे, सौ वंदना खोत, श्रीमती भाग्यश्री खोत यांच्यासह सचिव रोहित खवळे व स्टाफ प्रयत्नशील आहेत.